सुभाष दावल कोंबरे. आम्ही सटाण्याचे, डोलवाण्याचे, ताराबाद रोडला आमचं गाव आहे. आम्ही अशी म्हणजे छोटा शेतकरी बुवा, चार एकर जमीन आहे आणि डोंगराच्या आडीला आहे असं. पण आम्ही जाग्यावर जायचो, पण मग या वर्षी थोडंसं हे वाटलं आम्हाला, जागेवर आम्हाला परवडलं नाही. मग आम्ही सटाणा मार्केट लोकल आहे, मग तिथून आम्ही तुमचे व्हिडिओ पाहिले आमच्या मुलाने. व्हिडिओ पाहिल्यानंतर मग बुवा K. D. Choudhari पण हे नाशिकमध्ये मार्केट असं वाटायचं काय बरोबर वाटलं नाही, म्हणजे चांगले म्हणजे सर्व्हिस असं वाटलं नाही.
दुसऱ्या मार्केटला गेले पण तुम्हाला तिथं बरोबर नाही वाटलं काय?
मग कालची गाडी जेव्हा आम्ही निघालो तो वझरला गेलो, तिथं आम्ही त्यांनी टोकन दिलं आम्हाला. मग त्यांना विचारलं आम्ही की मार्केट बुवा K. D. Choudhari म्हणे नाही म्हणे ते पुढे कुठेतरी आम्हाला सांगता नाही येत. परत आम्ही त्या व्हिडिओवर नंबर असल्यामुळे तुमचा कॉन्टॅक्ट केला. त्या कॉन्टॅक्ट करत करत आम्ही पर्यंत आलो आणि चांगलं योग्य आमचं माल एकूण चांगलं.
आज पहिल्यांदा तुम्ही मार्केटला आला, आज रात्रीपासून सकाळपर्यंत तुम्हाला इथं आल्यानंतर काय अडचण जाणवली का?
हो नाही, काहीच नाही, एकदम भारी वाटलं आम्हाला.
ऍड्रेसच्या संदर्भात तुम्हाला नक्कीच पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही पोहोचत होते त्यावेळेस तुम्हाला अडचण जाणवली, पण आता नंतर नेक्स्ट टाइमला तुम्हाला अडचण जाणवणार नाही.
हो हो हा नाही नाही.
पण तुमची एक मनात प्रबळ इच्छा होती की जायचं तर आपल्याला K. D. चौधरीकडेच जायचं, त्याच्यामुळे तुम्ही दुसऱ्या मार्केटला जरी चुकून हुकून गेले तरी तिथून तुम्ही रिटर्न इथपर्यंत आले.
हो, बस बस बस, तिथं जायचं. हा, इथपर्यंत आलो, बरोबर.
पण असं तुम्हाला वाटलं का की रिटर्न तिथून मी इथं माल आणला आणि इथं माझं समाधान झालं नाही असं वाटलं का?
नाही, एकदम हा, एकदम समाधान झालं बा, वाटलं आम्हाला.
एकदम तुमच्या मालाप्रमाणे तुमचा मोल नक्की झाला.
हो, एकदम बरोबर.
आपण बघितलं की नवीन नवीन शेतकरी या ठिकाणी जोडत आहेत.
बरोबर.
व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऍड्रेस संदर्भात पण माहिती दिली, बाजारभाव संदर्भात संदर्भात पण माहिती देतो. आणि सध्या स्थितीच्या बाबतीत जर आपण बोलायला गेलं तर तानाजी शेठ आपल्याला सांगत असतात की रेट कधी कमी वाढतील कधी कमी होतील.
हो
आता आपण बघायला गेलं तर चांगल्या मालाचे आजही चांगले रेट आहेत.
हो बरोबर. हो हो
आज एकशे ऐंशी रुपयापर्यंत माल विकत असताना त्याची गुटी साठ सत्तर रुपये किलो गेलेली, म्हणजे चांगल्या मालाचे मार्केटला चांगले रेट आहेत. आता ह्याच्यामध्ये जे नवीन शेतकरी आता तुमच्याकडे सटाणा साईडला तुम्ही जागेवरती माल विकायचा, पण मार्केटचा अनुभव आणि जागेवरच्या अनुभवामध्ये काय डिफरन्स वाटला तुम्हाला?
हा हा. नाही, मग जागेपेक्षा इकडचा अनुभव चांगला वाटला आम्हाला.
जागेवर काय मागितलं होता का माल?
अं, जागेवर मागितलं एक्क्याण्णव रुपये मागितला होता, पण मग ते तसं चांगला माल काढून देतात ते.
तो तुमचा रिजेक्शन जास्त प्रमाणात करतात तिथं.
हो, बरोबर.
आणि आताच्या कंडिशनला काय झालं, थोडस पावसामुळे थोडस नॉर्मल बुनती म्हणा किंवा थोडंफार तेल म्हणा, त्याच्या पण थोडासा आपल्याला नक्कीच फरक झालेला आहे.
हो, हा हा, बरोबर. हा, ही अडचण आली.
ठीक आहे, या इकडे एक मिनिट. तुमचं नाव सांगा.
वैभव सुखराम वैभव सुखराम
वैभव. तुम्ही किती वर्षापासून K. D. Choudhari डाळिंब यार्ड नाशिकला प्रीमियम कृषी मार्केट या मार्केटला येत आहे?
मागच्या वर्षापासून येतो ना, जसं माहिती झालं जसं माहिती झालं तसं येतो.
मागच्या वर्षापासून. तुमचं गाव कुठलं?
मड इथं जवळच.
मोवाडीचे. मग तुम्हाला गेल्या वर्षीपासून तुम्ही या ठिकाणी येत आहे, गेल्या वर्षीचा आणि या वर्षीचा अनुभव याच्यामध्ये काय तफावत जाणवते तुम्हाला?
नाही, मार्केट चांगलंच भेटतं. बाकी पिंपळगाव पिंपळगावला गेलेलो आहे आम्ही, ओझर मार्केटला गेलो, त्याच्यापेक्षा इथलं प्रीमियर मार्केट चांगलं आहे.
म्हणजे इतर मार्केटला जे आपल्या आजूबाजूचे जवळचे मार्केट आहेत ते मार्केट उलट तुम्हाला तसं लांब पडतं दोन चार किलोमीटर.
हा हा नाशिकला नाशिकला बी गेलेलो आहे आम्ही सर्व मार्केटला इथं जवळच्या. पण मग हे जवळ पण आणि चांगला रेट भेटतो बाकीच्यापेक्षा.
इतर मार्केटपेक्षा तुम्हाला या ठिकाणी चांगला रेट मिळतो.
हा मग हो चांगलं भेटतो.
असं तुम्ही दोन वर्षापासून मार्केटला येत आहे, मला वाटतं आज पहिल्यांदा तुमची माझी मुलाखत झालेली आहे.
हो हा पहिल्यांदा नाही, मी पाहि आलेलो आहे भरपूर वेळा, पण आपलं
तुम्ही बऱ्याच वेळा आले पण आपली मुलाखत आज पहिल्यांदा झाली. बरेच शेतकरी येतात, माल टाकून जातात.
हा बाहेर
आता जवळचे तुम्ही चार पाच सात किलोमीटर वरती, त्याच्यामुळे तुम्ही काय करता, जवळचे शेतकरी माल टाकून जातात निघून, कारण त्यांना माहिती का इथं असं काय तुम्हाला वाटतं का की माल टाकून गेलो, समजा आपण रात्रीचं घेतलं, टोकन घेतलं, माल खाली केला, त्याच्यानंतर वजनात काय कमी जास्त होतं, चोरी बिरी काय
हा साधा ठीक. नाही नाही काय मला माहिती आहे नाही नाही मला माहिती आहे की ते माल टाकून गेला तरी ते पेमेंट येणार आणि काही अडचण येणार नाही काही काही
वजनात आणि निलावात काय फरक पडतो का की तुम्ही स्वतः समोर पाहिजे?
नाही नाही निलवाची स्वतः बाजूला काहीच गरज नाही.
गरज नाही. शेवटी तुमचा माल बघून तुमचा माल विकला जाणार आहे.
हा
मालाचं तुमचा मोल या ठिकाणी नक्की शंभर टक्के आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. मी सर्व शेतकरी बांधवांना
इथं माणूस पाहून नाही तर माल पाहून विकतो.
हा माल
माल पाहून विकतो,
हे बघ.
माणसाची गरज नाही इथे, माणसाची गरज नाही.
माणसाची गरज
तुमचं पेमेंट माल टाकून जरी गेले तर मग माल तुमचं
कोण जवळचा कोण लांबचा त्यापेक्षा त्याचा ज्या शेतकऱ्याचा माल ज्या क्वालिटीचा आहे त्या क्वालिटीचा त्याच्या मालाला रेट नक्की त्या ठिकाणी मिळणार.
हा मग नक्की.
धन्यवाद.